सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज एकोणतीस जुलैला पहिला श्रावणी मंगळवार आलेला आहे. मंगळागौर प्रत्येक श्रावणाच्या मंगळवारी मंगळागौर सा साजरी केली जाते, म्हणजे मंगळागौरीची पूजन केली जाते. ज्या महिलांचं ज्या मुलींचं नवीन लग्न झालेली आहे त्यांचा तर हा मंगळागौरीचा कार्यक्रम अगदी उत्साहात पार पडतो. देवी आईचा फोटो ठेवला जातो, देवी आईची ओटी भरली जाते. देवी आई समोर ज्या मुलीचं लग्न झालेलं आहे, नवीन लग्न, तिची सुद्धा सर्व महिला मिळून ओटी वगैरे भरतात. हळदी कुंकवाचा कार्यक्रम होतो होतो पारंपरिकरित्या गाणे, फुगड्या, अगदी हा आनंदाने सण उत्सव साजरा केला जातो. वर्षातून हा उत्सव म्हणजे हे चार मंगळवार एकदाच येतात वर्षातून श्रावण महिन्यात. अगदी श्रावण म्हटला की प्रत्येकाचं मन कसं आनंदी उत्साहित असतं, सगळीकडं हिरवळ, इतकं सुंदर वातावरण. त्यातच श्रावण महिन्यात सर्व देवी देवतासुद्धा हजार पटीने जागृत अवस्थेत आपल्या जवळ असतात. म्हणून आपल्या कुलदेवीची सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. श्रावण महिन्यात जर तुमचं मुख्य ठिकाणी म्हणजे तुमची कुलदैवत जिथं आहे तिथं जाऊन जर दर्शन झालं सहकुटुंब सहपरिवार, तर महिलांनो नक्कीच तसं करा. तिथं जाऊन देवी आईची ओटी भरा, तिचा मान सन्मान करा, गोडाधोडाचा नैवेद्य म्हणजे तुमची पारंपरिकरित्या जशी पद्धत असेल देवी आईचा मान सन्मान करायची तसंच पद्धतीने करायचं आहे. तर तुमच्या घराजवळ जरी देवी आईचं, देवी आई तर एकच आहे, तीच गौरी माता आहे. म्हणून दर मंगळवारी आपल्या कुलदेवीची काही सेवा आवर्जून करावी महिलांनो. देवघरात आपल्या घरात कुलदेवीचा फोटो असतो, टाक असतो. आता ज्यांना नाहीच माहीत त्यांची कुलदैवत कोण आहे नाहीच माहीत, तर आजच्या आजच मंगळवार आहे, आज एक सुपारी दोन विड्याची पानं ठेवा, एक सुपारी त्यावर ठेवा, हळदी कुंकू व्हा. मनापासून हृदयापासून तुम्हाला कुलदेवीला प्रार्थना करायची आहे. हे कुल हे कुलस्वामिनी माता, तू आमची म्हणजे कुठं आहेस आम्हाला कळून येऊ दे, कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन तू आम्हाला दर्शन दे. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही कुलदैवत ओळखू शकतात. म्हणजे देवी आई चार श्रावणी मंगळवार होण्याच्या आत तुमच्यापर्यंत नक्की काही ना काही म्हणजे कुठल्या ना कुठल्या रूपाने येऊन तुम्हाला संकेत देऊन जाईल की तुमचं कुलदैवत कुठलं आहे, कोणतं आहे. देवी आई तर तशी एकच आहे, पण आपण तिचा मान सन्मान करतो वर्षातून. आणि तुमची कुलदैवत तुम्हाला माहीत नसेल तर अशा पद्धतीने एक सुपारी मांडून सुद्धा देवी आई नक्की दर्शन देऊन जाते. पण हृदयापासून सेवा करायची आहे देवी आईची. रोज श्रावण महिनाभर त्या देवी आईला म्हणजे जी सुपारी मांडतो हळदी कुंकू व्हायचं आहे. घरातल्या मुख्य स्त्रीने रोज गा देवी आईला प्रार्थना करायची आहे, तू कुठं आहे आई, आम्हाला कळून येऊ दे, आम्ही तुझ्या दर्शनाला येऊ, तुझी ओटी भरू, तुझा मान सन्मान करू, काही चूकभूल झाली असेल क्षमा कर, तू कळून येऊ दे, कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन तू मला दर्शन दे, असं बोलून तुम्हाला त्या सुपारीची पूजा करायची आहे. बघा, नंतर तुमची कुलदेवी कळून आल्यानंतर ती सुपारी तुम्ही जिथं मुख्य ठिकाणी तुम्हाला कळून आल्यानंतर कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन तुमचं कोणी नातेवाईक असेल तुम्हाला सांगून तरी जाईल की तुमची कुलदैवत कुठं आहे, काय आहे, तुम्हाला नक्कीच कळून येणारच आहे. म्हणून श्रावण महिन्यात सुद्धा तुम्ही एक सुपारी मांडून आपल्या कुलदेवीची पूजा करू शकता. नंतर ती सुपारी घेऊन तुम्ही जिथं मुख्य ठिकाणी कुलदेवीच्या दर्शनाला जाल तिच्या चरणाशी ती सुपारी ठेवून द्यायची आहे. आणि आता आपल्याला कुलदेवीला दर मंगळवारी, चार मंगळवार आलेले आहे यावर्षी श्रावणात, दर मंगळवारी तसं तर आपण महिला सकाळी आंघोळ झाल्यानंतर किंवा संध्याकाळी आपल्या कुलदेवीची सेवा करतच असतो, पण श्रावण महिन्याच्या दर मंगळवारी ही एक वस्तू महिलांनो आपल्या कुलदेवीला नक्की अर्पण करायची आहे. काय होतं ना, आपल्याकडून म्हणजे काही छोट्या मोठ्या गोष्टी राहून जातात, मग घरात अडीअडचणी येतात. दर मंगळवारी आपल्या कुलदेवीची सेवा करणं खूप गरजेचं आहे. आपल्या कुलदेवीचा जर आशीर्वाद आपल्या घरादारावर असेल, तिचं कृपाछत्र जर आपल्या घरादारावर असेल तर आपल्या घरात कशालाच लक्ष्मीला कधीच कमी पडत नाही. कश कधीच म्हणजे कुठल्याच गोष्टीला आपल्याला कमतरता राहत नाही. प्रगतीचे मार्ग, राजमार्ग आपल्याला मिळवून देते आपली आई. आपल्या लेकराबाळांचं रक्षण करते, कुटुंबाचं रक्षण करते. कधीच कुठली हानी म्हणजे आपल्या घरात कुठलं संकट येऊ देत नाही, वरच्या वर ती स्वतःवर घेऊन घेत असते. म्हणून दर मंगळवारी महिलांनो आपल्या घरातला जो मंगल कलश असतो, शुक्रवारी आणि मंगळवारी दोन्ही दिवशी आपल्या घरातील मंगल कलश स्वच्छ धुवून घ्यायचा, नारळ स्वच्छ तांब्या धुवून घ्यायचा, पुन्हा पाणी टाकायचं, त्यात पाणी भरायचं, रुपया एक सुपारी टाकावी, विड्याची पानं, विड्याची पानांना खूप महत्त्व असतं. कुलदेवीची जेव्हा सेवा आपण करतो तेव्हा विड्याच्या पानांना खूप महत्त्व आहे. विड्याच्या पानांनी आपली कुलस्वामिनी खूप प्रसन्न होत असते, आपल्यावर शांत होते आणि नेहमी आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असते, आपल्या घराची भरभरून प्रगती करते, भरभराट करते. म्हणून विड्याची पानं आपल्या मंगल कलशावर दर मंगळवारी नक्की महिलांनो ठेवत जा. आता विड्याची पानं नाही मिळाली मग आंब्याची सुद्धा ठेवू शकता तुम्ही. आंब्याची पानं आणि विड्याची पानं शुभ शुभतेचे प्रतीक आहे. म्हणून आपल्या मंगल कलशावर छान अशी पाच पानं मांडावी, त्यावर नारळ ठेवावा, वरती शेंडी आली पाहिजे, नारळाला हळदी कुंकू वाहून छान पूजा करावी, कलशाच्या अष्टदिशांनी हळदी कुंकवाची बोटं काढावी. ह तुम्ही स्वस्तिक काढलं क कलशावर तरीही चालेल, तांदळाच्या राशीवर कलश स्थापन करावा.
दर मंगळवारी श्रावणात सुद्धा ही सेवा जरूर करा महिलांनो. आणि तडा वगैरे गेलेला असेल तुमच्या नारळाला, तुम्ही तो विसर्जन करा. आता तडा गेला नारळाला तर काही घाबरून जायचं नाही, उलट आपल्या घरादारावर लेकरा बाळांवर काही संकट येणार असेल तर ती देवी आई स्वतःवर घेते, स्वतःच्या कलशावर नारळावर घेत असते आणि आपल्याला सुखरूप त्या संकटातून बाहेर काढत असते. याचा अर्थ असा होतो, काही लोक नारळाला तडा गेला की असं समजतात, अरे बापरे आपल्या घरावर काही संकट येणार. अजिबात नाही. आपली देवी आई आहे, आपली आई पाठीशी असेल तर कशाला घाबरायचं. कायम ती पाठीशी असते आणि आपल्या लेकरा बाळांचं नक्कीच रक्षण करते. पण शुभ तिथींना आपण तिला कधीच विसरलं नाही पाहिजे. तिची सेवा सेवेत कधीच आपण म्हणजे मागे नाही राहिलं पाहिजे, सेवा तिची केलीच पाहिजे. आई आपल्या लेकरांकडून काय मागत असते तर फक्त सेवा मागत असते, म्हणून सेवेला कधीच चुकू नका महिलांनो. आणि घरातल्या कुलस्त्रीने तर कुलदेवीचा मान सन्मान केलाच पाहिजे. तुमचं कुलदैवत लांब असेल, तुम्हाला नाही जाणं होत, चार पाच वर्षांनी जातात चालेल, पण तुम्ही घरातल्या घरात तर देवी आईची आठवणीने सेवा करू शकतात. पती पत्नीने मिळून दर मंगळवारी सेवा करावी. सकाळी लवकर उठावं महिलांनो, डोक्यावरून पाणी घ्यावं. शुक्रवार आणि मंगळवार दोन्ही दिवस तुम्ही डोक्यावरून पाणी घेऊन देवी आईची सेवा करावी. शरीराने मनाने स्वच्छ होऊन देवी आईची देवघरात सेवा करावी. उंबरठ्यावर हळदीचं लेपन करावं. कुलदेवीचा मंगल कलश स्थापन करावा. कुलदेवीचा टाक असेल, मूर्ती असेल, तिला दुधाने पंचामृताने दर मंगळवारी शुक्रवारी अभिषेक करावा. स्वच्छ पुसून तांदळाच्या राशीवर किंवा विड्याच्या पानांवर स्थापन करावं. हळदी कुंकू वाहून तिची फुलं वाहून वेणी छान अशी पूजा करावी. त्याचबरोबर काहीतरी गोडाधोडाचा दर मंगळवारी श्रावणाच्या मंगळवारी तरी दूध साखरेचा नैवेद्य दाखवा, खडी साखरेचा नैवेद्य दाखवा किंवा तुम्ही एखादी खिरीचा नैवेद्य केला तर खिरीचा नैवेद्य दाखवा देवी आईला. नंतर तुम्ही तो घरात प्रसाद स्वरूप खायचा आहे. त्याचबरोबर महिलांनो, या चार मंगळवारी श्रावणातील चार मंगळवारी प्रत्येक मंगळवारी, आता प्रत्येक मंगळवारी नाही जमत, किमान एका मंगळवारी तरी आपल्या कुलदेवीला एक वस्तू अर्पण करायची आहे. तर काय करायचं आहे, गोड पानाचा विडा चारही मंगळवार जमलं महिलांनो तरीही चालेल. नंतर तो गोड पानाचा विडा तुम्ही स्वतः प्रसाद स्वरूप देवी आईचा प्रसाद स्वरूप खायचा आहे. मी तुम्हाला सांगितलंच, विड्याच्या पानांनी देवी आई इतकी प्रसन्न होते की जे मागाल ते तुम्हाला मिळवून देईल. म्हणजे तुमच्यासाठी जे योग्य आहे तुम्हाला नक्कीच मिळवून देईल. तुम्ही ज्या गोष्टीचा विचार पण केलेला नसेल, स्वप्न पण कधी बघितलेलं नसेल, ती इच्छासुद्धा आपली माऊली आपली पूर्ण करून देते. पण तिची सेवेत कधीच आपण चुकायचं नाही. तर दर मंगळवारी म्हणजे श्रावणाचे चार मंगळवार आलेले आहे, दर मंगळवारी सकाळी करा ही सेवा किंवा संध्याकाळी करा. दर मंगळवारी देवी आईला गोड पानाचा विडा स्वतः बनवा किंवा तुम्ही पान स्टॉल असेल तुमच्याकडं तिथून बनवून आणला, सांगायचं तिथं जाऊन की देवी आईला छान विडा बनवून द्या. अगदी साधा बनवला तरीही चालेल. खोबरं, बडीशेप, सुपारी, कात, चुना लावून अगदी साध्या सोप्या पद्धतीने गुलकंद गोड विड विडा आपल्याला बनवून आणायचा आहे. किंवा तुम्ही देवी आईच्या या सेवेसाठी पानाचा विडा घरी बनवत असाल तरीही चालेल. छान असा पानाचा विडा बनवावा, लवंग खोचावी त्यात. लवंगसुद्धा देवी आईला खूप प्रसन्न करतं, माता लक्ष्मीला प्रसन्न करत असतं. म्हणून असा एक गोड पानाचा विडा दर मंगळवारी सकाळ सकाळी किंवा संध्याकाळी तो लवंग पानाचा विडा एखादी वाटी देवी आईजवळ ठेवावी. आधी हळदी कुंकू फुलं वाहून घ्यायचं किंवा किमान अकरा वेळा किंवा एकवीस वेळा कुंकुमार्चन करायचं देवी आईला. ओम श्रीम नमहा, ओम श्रीम नमहा किंवा ओम कुलदेवताय नमहा, ओम कुलदेवताय नमहा या मंत्रांचा जप करायचा. देवी आईला कुंकुमार्चन करायचं. एक वाटी ठेवायची देवी आईजवळ आणि पानाचा विडा उजव्या हातात तो पानाचा विडा घ्यायचा. तुमची जी इच्छा असेल देवी आईला बोला. मुलाबाळांविषयी असेल, पतीविषयी, तुमच्याविषयी काही अडीअडचणी असेल, आपण सांगायचं तरी कुणाला तर आपल्या आईलाच सांगायचं, इतरांना कुणालाच सांगत जाऊ नका महिलांनो. तुम्हाला काही अडीअडचणी असतात, काहीच कोणालाच सांगण्यापेक्षा आपल्या देवी आईला सांगावं आणि तो गोड पानाचा विडा तिच्या चरणी अर्पण करावा आणि तिच्याजवळ तो पानाचा विडा तासभर तरी राहू द्या. नंतर तुम्ही रात्री झोपण्याच्या आधी म्हणजे जेवणानंतर तुम्ही तो प्रसाद स्वरूप पती पत्नीने खाल्ला तरीही चालेल. चार दिवस वगैरे असेल सेवा करू नका, पुढील मंगळवारी केली तुम्ही तरीही चालेल. खूप छान अनुभव यायला लागतील तुम्हाला. तुम्ही गोड पानांचा विडा अर्पण तर करून बघा. त्याचबरोबर तुमच्या देवी आईचा फोटो असेल तुमच्याकडं मोठा, देवघरात छोटा किंवा मोठा, तर काय करायचं, या मंगळवारी ही सेवा नक्की करा. तर पाच किंवा अकरा किंवा एकवीस विड्याची पानं चांगली बघून आणायची आणि त्या विड्याच्या पानांना तुम्हाला गाठ मारून मारून जसा आपण हार बनवतो तसा हार बनवायचा आहे. त्यात एक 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 लवंग जरी टाकली तुम्ही तरीही चालेल. पान आणि लवंग देवी आईला खूप प्रसन्न करतं. तर पानाची आणि लवंगांची अशी माळ करून देवी आईला अर्पण केली तुम्ही, त्या फोटोला चढवून दिली किंवा तुमच्याकडं मूर्ती असेल, टाक असेल, तुम्ही तिथं जरी अर्पण केली तरीही चालेल. खूप सुंदर अनुभव येतील. किंवा तुम्ही नुसत्या पानांची माळ करू शकता आणि लवंगांची सुद्धा वेगळी माळ सुद्धा देवी आईला अर्पण करू शकता. अकरा लवंगांची, एकवीस लवंगांची माळ तयार करायची आणि मग देवी आईच्या चरणी अर्पण करावी करायची. दर मंगळवारी आणि शुक्रवारी श्रावणात सुद्धा ही सेवा करायची आहे आणि तुम्ही अशा म्हणजे इतर महिन्यात सुद्धा ही सेवा करू शकता. अशा पद्धतीने सुद्धा आपली कुलदेवी आपल्यावर खूप प्रसन्न होते.
श्रावणात महिलांनो आपल्या कुलदेवीला रोज सकाळ संध्याकाळ हळदी कुंकू अर्पण करत जा, नमस्कार करा. झालंच तर दर मंगळवारी शुक्रवारी सहकुटुंब सहपरिवार मिळून आरती ही झालीच पाहिजे. श्रावणातच नाही तर दर मंगळवार शुक्रवार वर्षभर आपल्या घरात आपल्या कुलस्वामिनीची, आधी गणपती बाप्पाची, आपल्या कुलस्वामिनीची, तुम्हाला इतर देवी देवतांची करायची असेल, काही घरांमध्ये तर रोज आरती करतात, पण आपल्याला नाही जमत ना कामानिमित्त. मा काही महिला ऑफिसला जातात, पुरुष दादा ऑफिसला, दोन्ही जण ऑफिसला जातात, पती पत्नी. मग घरी आल्यावर तुम्हाला नाही वेळ भेटत तर आपली आई आहे समजून घेते, पण दर मंगळवारी शुक्रवारी अगदी रात्रीच्या नऊ दहा वाजेपर्यंत तुम्ही आरती केली ना चालेल, पण आरती ही सहकुटुंब सहपरिवार आपल्या लेकरा बाळांना सुद्धा आपली जी परंपरा आहे ती थोडी का होईना कळलीच पाहिजे. म्हणून आपल्या कुलदेवीची आरती आपल्या लेकरा बाळांना घेऊन बरोबर घेऊन त्यांना सुद्धा कळू द्या, त्यांना पण बोबड्या स्व स्वरात आरती बोलू द्या, पण नक्की आरती आपल्या कुलदेवीची झालीच पाहिजे. कापूर आरती कुलदेवीला नक्कीच प्रसन्न करत असते. आणि कापूर आरती झाल्यानंतर दर मंगळवार किंवा शुक्रवार महिलांनो दोन लवंग, फक्त दोन लवंग त्या कापरावर जाळाव्या. तुम्हाला जास्त जाळायच्या, पाच जाळायच्या, पाच जाळू शकता, जास्त जाळायच्या जाळू शकतात. काही वेळा तुपात भिजवून घ्याव्या लव लवंग कापूर तुपात भिजवून घ्यायच्या गाईच्या तुपात, आणि तो कापूर आणि लवंग जाळत पूर्ण घरात तो कापूर धूप पसरवावा. यामुळे सुद्धा आपली कुलस्वामिनी इतकी प्रसन्न होते, आपल्या घरात जागृत स्वरूपात ती वास करते. देवी लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न राहते आणि आपलं घर, आपला उंबरठा सोडून कधीच आपलं घर सोडून आपल्याला सोडून देवी आई जात नाही आणि त्या घरात कायम भरभराट होते, मुलाबाळांची प्रगती होत राहते, त्या घरात कशाला कमी राहत नाही. सुख, ऐश्वर, आरोग्य, आनंद भरभराट होते त्या घरात. म्हणून आपल्या कुलदेवीची आरती केल्यानंतर महिलांनो किमान दोन लवंगा का होईना जाळाव्या आणि संपूर्ण घरात तो धूर पसरवावा. घरातला वास्तुदोष असेल, काही पितृदोष असेल, कुठली नकारात्मकता असेल, कुणी येऊन गेलं तुमच्या घराला नजरबाधा होत असेल, मुलांची थोडी प्रगती झाली की कुणाची ना कुणाची नजरबाधा होत असेल, मग मुलांचं आरोग्य बिघडतं, आपलं आरोग्य बिघडतं, अशा गोष्टी होत असतील तर दर मंगळवारी या श्रावणात तरी ही सेवा नक्की करा. कापूर आरती करायची आपल्या देवी आईची मंगळवार शुक्रवार, आणि त्या कापरासोबत दोन दोन लवंग जाळायचे आहे. संपूर्ण घरात तो कापूर धूप फिरवा. अनुभव नाही आला तर मला बोला.
श्रावणात दर मंगळवार शुक्रवार आपल्या कुलदेवीची आरती बरोबर महिलांनी आपल्या कुलस्वामिनीचं जे स्तोत्र असेल, मंत्र असेल किंवा महालक्ष्मी अष्टक नक्की पठण करावं आणि जर असं मोठ्या स्वरात पठण करावं. अशा शुभ तिथींना आपल्या वास्तूला सुद्धा आपल्या देवी देवतांची सेवा म्हणजे ऐकली गेली पाहिजे. वास्तूला सुद्धा कान असतात, वास्तू नेहमी तथास्तु म्हणत असते. आपल्या घरात सर्व काही शुभ गोष्टी घडायला लागतात. म्हणून जी पण आपण सेवा करतो ना, तर ती आपल्या वास्तूला ऐकली गेली पाहिजे. मोठ्या स्वरात महिलांनो स्तोत्र मंत्र आपल्या कुलस्वामिनीचे जोरात म्हणावे. तुम्ही यूट्यूबवर लावून दिले तरीही चालेल, तुम्हाला येत असेल तर तुम्ही स्वतःच पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकाचा पाठ म्हणू शकता तुम्ही. देवी आईचा तुमच्या कुलस्वामिनीचं जे स्तोत्र असेल ते तुम्ही एक वेळा अकरा वेळा पठण केलं दर मंगळवारी तरीही चालेल. सुंदर सोन्यासारखे अनुभव यायला लागतात. यामुळे आपली कुलस्वामिनी कायम आपल्यावर प्रसन्न राहते. एकदा का आपली कुलस्वामिनी आपल्यावर प्रसन्न झाली की मग सर्व जग म्हणजे आपल्याला सर्व गोष्टी आपल्याला प्राप्त करून देत असते. मुलाबाळांची प्रगती, आपली प्रगती, सुख, ऐश्वर, आरोग्य. काही वेळा खूप पैसा असतो पण त्या घरात आरोग्य नसतं आणि जिथं आरोग्य असतं तिथं पैसा नसतो. अशा गोष्टीसुद्धा काही घरांमध्ये घडतात. पण या गोष्टी का घडतात तर आपली कुलस्वामिनी आपल्यावर प्रसन्न नसते. म्हणजे काही वेळा महिला विसरून जाता आपल्या कुलस्वामिनीची जी म्हणजे सेवा करायची आहे ती शुभ तिथींना झालीच पाहिजे. म्हणून महिलांनो या श्रावण महिन्यात आपल्या कुलस्वामिनीला दर मंगळवारी पानाचा विडा अर्पण करा, वेणी अर्पण करा. माता लक्ष्मीला लाल गुलाबाचं फूल किंवा कमळाचं फूल अर्पण करता आलं. माता लक्ष्मीला लवंग अर्पण करा, कुलस्वामिनीला लवंग अर्पण करा. नंतर त्या लवंगा तुम्ही प्रसाद स्वरूप खाल्ल्या, पानाचा विडा तुम्ही प्रसाद स्वरूप खाल्ला तरीही चालेल. वेणी अर्पण करतो आपल्या कुलस्वामिनीला, तुम्ही दुसऱ्या दिवशी तुमच्या केसात माळली. अतिशय सुंदर देवी आईचा आशीर्वाद आहे, प्रसाद आहे तो. अजिबात इकडं तिकडं टाकून देऊ नका. तुम्ही स्वतः प्रसाद खायचा आहे, वेणी तुम्ही स्वतः केसात माळून घ्यायची आहे. तसंच महिलांनो श्रावण महिना संपण्याच्या आत एखादा मंगळवार किंवा शुक्रवार बघून आपल्या कुलदेवी आईची ओटी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी भरायचीच आहे. श्रावण महिन्यात देवी आई जागृत स्वरूपात असते. जशी चैत्र महिन्यात असते, अश्विन महिन्यात, नवरात्रीत असते, तशी श्रावण महिन्यात सुद्धा देवी आई जागृत स्वरूपात आपल्या आसपास वास करत असते. म्हणून देवी आईची ओटी जरूर भरावी. तुम्ही घरातल्या घरात भरा किंवा तुमच्या घराजवळ गावदेवीचं मंदिर असेल तिथं भरू भ भरू शकता किंवा तुम्ही जर कुलदेवी आईच्या दर्शनाला जात असाल कुटुंबाबरोबर, तुम्ही तिथं जरी भरली तरीही चालेल. आता ज्यांचं नाहीच जाणं झालं त्या महिलांनी घरच्या घरी जरी ओटी भरली, छान असा हिरव्या कलरचा, लाल, पिवळा, तुम्हाला जसा पीस आणता येईल किंवा साडी आणली खणाची चांगली रेशमाची बघून छान साडी, नऊवारी किंवा सहावारी साडी तर अशा पद्धतीने साडी, ब्लाऊज पीस आणायचा आहे. तुम्ही साधी खणा नारळाची भरू शकता किंवा साडी चोळीची भरू शकता, तुमच्यावर आहे. आई आहे, आपल्या लेकरांवर कधीच रागवत नाही. तिला भक्ती सेवा आणि भक्ती महत्त्वाची आहे. निर्मळ मनाने, भोळ्या मनाने केलेली सेवा आईला खूप प्रिय आहे. म्हणून आपल्या देवी आईची अशा पद्धतीने ओटी जरूर भरा. ओटीचं सर्व साहित्य बरोबर घेऊन यायचं आहे तुम्हाला. खण आणा, नारळ आणायचा आहे, वेणी, साज शृंगाराच्या वस्तू, हळदी कुंकू सर्व त्या ताटात ठेवायचं आहे तुम्हाला. आधी खण, साडी आणली असेल साडी, साडीवर खण ठेवा, नारळ ठेवा, शेंडी देवी आईकडं आली पाहिजे अशा पद्धतीने तो नारळ ठेवायचा आहे. नारळावर पाच मुठी तांदूळ किंवा पाच मुठी गहू टाकायचे आहे, वेणी ठेवायची आहे, साज शृंगाराच्या सर्व वस्तू ठेवायच्या आहे ओटीत. आणि हिरव्या बांगड्या, हिरव्या बांगड्या ओटीत असायलाच हव्या. म्हणून महिलांनो सहा सात हिरव्या बांगड्या घेऊन या, डझन दोन डझन बांगड्या घेऊन या. स्वतःसुद्धा हिरव्या बांगड्या घालायच्या आहे तुम्ही आणि मग ओटी भरायची आहे. ओटी भरताना स्वतःच्या हातात सुद्धा हिरव्या बांगड्या, स्वच्छ साडी नेसलेली असली पाहिजे. तुम्ही ड्रेसवर ओटी भरत असाल तर ओढणी वगैरे डोक्यावर घ्यायची आहे, स्वच्छ ड्रेस घालायचा आहे. चार दिवसात वगैरे घातलेला असेल तर तो घालू नका. मी तर म्हणते साडी घालूनच देवी आईची ओटी भरायची आहे. छान अशी काळा रंग सोडून इतर रंगाच्या तुम्ही साड्या घालून तुम्ही देवी आईची ओटी भरायची आहे. ओटी ताटात छान ठेवायची, ते ताट छातीशी ठेव लावायचं आहे. तुमच्या मनातली इच्छा देवी आईला सांगायची आणि देवी आईची तुम्ही घरी घरच्या घरी ओटी भरू शकता. दुसऱ्या दिवशी ते साहित्य एखाद्या मंदिरात, देवी आईच्या मंदिरात तुम्ही देऊन येऊ शकता किंवा तुमच्या घराजवळ एखादी सवाष्ण असेल तुम्ही ते ते साहित्य तिला देऊ शकता. नाहीच कोणी, तुम्ही स्वतः जरी ती साडी वापरली, ब्लाऊज शिवून घेतला, नारळ प्रसाद स्वरूप खाल्लं, बांगड्या स्वतः घालून घ्या, वेणी डोक्यात माळून घ्या, हळदी कुंकू साहित्य जे साज शृंगाराचं साहित्य असेल तुम्ही स्वतः वापरा. पण देवी आईची ओटी या श्रावण महिना संपण्याच्या आत घरच्या घरी का होईना अशा पद्धतीने नक्की भरा. अनुभव नक्की येतील. जी रखडलेली कामं आहे ती सुद्धा मार्गी लागतील. घरात लग्न वगैरे ठरत नसेल मुलामुलींचं ते सुद्धा योग्यरित्या योग्य ठिकाणी जुळून येतील, सुंदर अनुभव येतील. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा.